नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत मका पिकाबद्दल. खरीपामध्ये मक्याची पण लागवड फार मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि मक्यामध्ये जर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आणि जर शेतकरी त्रस्त असतील कशामुळं, ती म्हणजे अळी. आता ही जी अळी आहे ती अळी आहे स्पोडोप्टेरा फ्रुगिफेर्डा. आता ह्या अळीचं नियंत्रण कसं करायचं आणि नियंत्रण करून आपण आपल्या उत्पादनामध्ये वाढ कशी करायची, आपलं कणीस कसं चांगलं भरलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा जी आहे ती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जेव्हा आपण लागवड करणं, पूर्व मशागत करणं, खोलगट नांगरणी करणं, ह्या प्रॅक्टिसेस जर आपण प्रॉपर नाही केल्या तर ही अळी आपल्याला सुधरू देणार नाही. खोलगट मशागत करून आपली जमीन तापवणं फार इम्पॉर्टंट आहे, कारण की ही अळी जी आहे ती कुठून हवेतून वगैरे आपल्या शेतात येत नाही. ही अळी आपल्या मातीमध्ये सुप्त अवस्थेमध्ये, कोश अवस्थेमध्ये बसलेली असते. जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्या काही अळीच्या चार अवस्था असतात, पतंग अवस्था आहे, अंडी अवस्था आहे, त्याच्यानंतर अळी अवस्था आहे, कोश अवस्था आहे. आता ह्या सगळ्या चार अवस्थेमध्ये सगळ्यात घातक अवस्था म्हणजे कुठली? कोश अवस्था. कारण ती कोश अवस्था आपल्या मातीमध्ये वर्षानुवर्ष सुप्त अवस्थेमध्ये बसलेली असते. जेव्हा तिला वातावरण पोषक मिळतं त्यावेळेस ती काय करते, रुद्ररूप धारण करते, म्हणजे ती पतंग होती आणि पतंग झाल्यानंतर मग परत ती अंडी घालते आणि तिचं कालचक्र, तिचं जीवनचक्र ती सुरू करते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की अळीसाठी आपण दर अमावस्या पौर्णिमेला स्प्रे काढणं फार महत्त्वाचे आहे. जर तुम्ही प्रत्येक अमावस्याला आणि पौर्णिमेला जर तुम्ही स्प्रे काढले तर अळीचं जे उत्पादन म्हणजे तिचं जे सायकल असते तर ती सायकल कुठेतरी ब्रेक होते इथं, कारण की त्यांच्या ज्या मेटिंग अवस्था असतात त्या मेटिंग अवस्थेला आपण तिला ब्रेक केलं तर ती पुढे जाऊन अंडी घालू शकणार नाही आहे. त्याच्यामुळं ह्या अमावस्येला जे आहे त्या अमावस्येला स्प्रे घेणं फार इम्पॉर्टंट आहे. आता ह्याच्यामध्ये लागवड जर करायची म्हटलं तर लागवडीच्या वेळेस दोन सरीतलं अंतर जे आहे ते 30 सेंटीमीटर कमीत कमी असायला पाहिजे आणि दोन बियांमधलं अंतर जे आहे ते 15 सेंटीमीटरपर्यंत असलं पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला जेवढी तुम्ही दाटीने लावताल ना मका, जेवढी तुम्ही दाट लावताल तेवढा त्या अळीचा प्रादुर्भाव वाढणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा तुमची मका उकून 2 किंवा 3 पानांवरती येते ना तेव्हा त्याला पहिला स्प्रे झाला पाहिजे अळीसाठीचा. त्याचं कारण हे आहे की जेव्हा 2 किंवा 3 पानांवरती जेव्हा मका येते तेव्हा ती मका एवढी झालेली असते.
आणि त्याला स्प्रे घेत असताना स्प्रे असा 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 करत नाही जायचा. स्प्रे जो आहे दोन पानांवरती मका येते तेव्हा तिचा एक मध्ये जो आहे तो असा एक खोलगट खड्डा तयार होतो आणि मग ते दोन पानं जी आहेत मक्याची ती अशी तयार होतात, 2 किंवा 3 पानं. मग ह्या मधल्या ज्या पोगा म्हणतो आपण त्या पोग्यात पाणी जाणं फार इम्पॉर्टंट आहे, कारण त्यावेळेस जी काही अंडी किंवा जी काही अळी तिथं आतमध्ये बसणार आहे तर ती कॉन्टॅक्टमध्ये येऊन तिथं ती पहिल्यांदा मेली पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं घेताना जर समजा ही दोन पानं आहेत तर अशा प्रकारे आपल्याला इथं स्प्रे घेतला पाहिजे, ह्या पोग्यामध्ये पाणी गेलं पाहिजे. पोग्यात जेवढं पाणी जाईल कॉन्टॅक्टमध्ये सिस्टमिकमध्ये जेव्हा तुमचे औषधं काम करणार आहेत, सिस्टमिकमधलं औषध काय करणार आहे, पोग्यामध्ये जाऊन तुमच्या सिस्टीममध्ये ती ॲब्झॉर्ब केलं जाणार आहे. त्याच्यामुळे नंतर पळत अळी जेव्हा तिथं ती पान पोखरायला येईल ती पोखरेल आणि ती मरून जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा जर अळी असेल तर अळी कॉन्टॅक्टमध्ये येणार आहे आणि इमिडिएटली तिथं मरण पावणार आहे. त्यामुळं 2 किंवा 3 पानांवरती जेव्हा मका येते तेव्हा पहिला स्प्रे होणं फार इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर 21व्या दिवशी जे काही तुम्ही हर्बिसाईड वापरताय त्या हर्बिसाईडचा स्प्रे होणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि 25व्या दिवशी परत नंतर एक इन्सेक्टिसाईडचा स्प्रे होणं फार इम्पॉर्टंट आहे. आता जेव्हा तुम्ही हर्बिसाईड वापरताय त्या हर्बिसाईडमध्ये जर तुम्ही बायोस्टिम्युलंट जर वापरलं तर त्यामुळे काय होतं, जो तुमच्या मक्यावरती जो येणारा जो ताण आहे तो ताण आपल्या येत नाही. आणि जो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मका जी आपली थोडीशी काय म्हणतात त्याला कोमजून गेल्यासारखी, सुकल्यासारखी जी थोडीशी अशी पिवळसर पडल्यासारखी वगैरे जी वाटती ना ती वाटणार नाही, तिच्यामध्ये ताकद येईल. आणि बायोस्टिम्युलंट तुमचा जो आहे तो एक न्यूट्रिएंट सोर्स आहे, त्यामुळे एक्स्ट्राचं न्यूट्रिएंट आपण आपल्या झाडाला सप्लिमेंट म्हणून देतोय, त्यामुळं तिथं वाढ पण खूप चांगली होणार आहे आणि रिझल्ट पण खूप चांगले मिळणार आहेत. बेसल डोस भरत असताना बेसल डोस फार इम्पॉर्टंट आहेत. बेसल डोसमध्ये झिंकचा वापर करा. जर तुम्ही मक्यासाठी जर तुम्ही करताय तर झिंक स्पेशली मी तुम्हाला म्हणेल की तुम्ही ते ॲड करा. तर झिंक काय करणार आहे, तुमचे दाणे भरण्यासाठी तो खूप मदत करणार आहे. कधीही बेसल डोस भरत असताना मायक्रोन्यूट्रिएंट हे गेलेच पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं मायक्रोन्यूट्रिएंट आहे, तुम्ही NPK तर टाकताय 10-26-26 वगैरे XYZ तुम्ही तिथं ग्रेड तुम्ही टाकत राहता, म्हणजे तुम्ही NPK source देताय. पण तुम्ही जर बघितलं तर तुम्ही सेकंडरी न्यूट्रिएंट्स पण दिले पाहिजेत, ज्याच्यामध्ये तुमचं कॅल्शियम आहे, सल्फर आहे, मॅग्नेशियम आहे, हे पण तिथं गेलंच पाहिजे. आणि मायक्रोन्यूट्रिएंट्समध्ये झिंक आहे, फेरस आहे, कॉपर आहे, बोरॉन आहे, हे मँगनीज आहे, हे सगळं जे आहे ना हे झाडासाठी फार इम्पॉर्टंट असतं. ह्यांच्या वेगवेगळ्या क्रिया आहेत, कुठलं न्यूट्रिएंट काय करतंय तर झिंक जे आहे तुमचे दाणे वगैरे भरायला, तुमची प्रतिकारशक्ती वाढवायला तुम्हाला खूप मदत करणार आहे. त्यामुळं झिंकचा वापर बेसल डोसमध्ये व्यवस्थित करा, 100% करा. बेसल डोस जेवढं तुम्ही जास्त वापरताल तेवढा तुम्हाला रिझल्ट्स खूप चांगले मिळतील. जेवढे दाणे भरतील तेवढं तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होईल, तेवढाच तुमच्या मार्केटमध्ये तुम्हाला त्याची व्हॅल्यू चांगली मिळेल. भरलेलं कणीस असलं की ऑटोमॅटिकली आपल्याला रेट पण चांगले मिळणार आहेत आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.